जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाच आहे, त्याच विषयावर आपण आज बोलणार आहोत. तुमचे बरेचसे प्रश्न मला आलेले आहेत, बऱ्याच महिलांनी, लाडक्या बहिणींनी मला बरेच प्रश्न विचारले, त्याच्यावर आपण काल एक व्हिडिओ शेअर केलेला आहे ऑलरेडी. जर तुमचं पिवळं राशन कार्ड किंवा केशरी राशन कार्ड असेल किंवा तुम्ही उत्पन्नाचा दाखला दिला असेल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी, जे आपल्याला उत्पन्न द्यायचं होतं ना, आपल्या उत्पन्नाचा जे काही दाखला आहे तो द्यायचा होता, त्याच्यामध्ये तुम्ही उत्पन्नाचा दाखला दिला किंवा तुमचं पिवळं केशरी राशन कार्ड दिलं, तर या संदर्भात मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती कालच व्हिडिओ शेअर केलाय, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती मी उत्पन्नावरच दिलेली आहे आणि तुमचे फॉर्म हे अपात्र होणार आहेत का नाही होणार आहेत का ते सर्व माहिती मी त्या व्हिडिओत सांगितली. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी आता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तोही व्हिडिओ पहा, म्हणजे तुमचे प्रश्न सर्व क्लिअर होतील. आता मी ठरवले की थोड्या थोड्या विषय घेऊन, म्हणजे जसे तुमचे मला प्रश्न येतील ना, आपण अगोदर एकदम सगळे प्रश्न घ्यायचो, पण मी आता असं ठरवलंय की तुमचे मोजकेच प्रश्न घेऊन त्याच प्रश्नांवरती उत्तरं देणार आहे मी, म्हणजेच तुम्हाला समज समजेल की मला काय म्हणायचंय. मोठा व्हिडिओ करायचा नाही मला, त्याच्यामुळे मी दहा पंधरा मिनिटाच्या आतच तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे, तुम्ही जसं जसं मला प्रश्न विचारणार आहात तसं. तर पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल नोटिफिकेशन दा-, दाबा, जेणेकरून आपले जे येणारे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत सगळं सर्वात अगोदर पोहोचतील. आणि हे करायला एकही रुपया लागत नाही, सबस्क्राईब करायला, लाईक शेअर करायला कशालाच एक रुपया सुद्धा लागत नाही, हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. उलट तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट सर्व माहिती घर बसल्या या आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळते. तर नक्कीच, अ, तुम्हाला आपले हे व्हिडिओ सुद्धा आवडत असतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुमच्या या आपल्या याच व्हिडिओमध्ये दिलेली असतात, म्हणजे तुम्हाला इकडे तिकडे पळायची आवश्यकता लागणार नाही कुठेही आणि तुमचा कुठेही गैरसमज होणार नाही. त्याच माध्यमातून आपले सर्व प्रश्नांची उत्तरं असतात तुमच्याच, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग तुमचे प्रश्न काय होते ते पाहूया. आता आपल्याला बरेचसे प्रश्न आले, तर प्रश्न काय होते तर ताई, पहिला प्रश्न सगळ्यात जास्त जो येतोय तो आहे पंधरा ऑक्टोबरचा. पंधरा ऑक्टोबरला फॉर्म भरला आहे, नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरला आहे आणि वेबसाईट सुरू झाली आहे का? तर हे ह्याचं मी ऑलरेडी वेबसाईटचं तर मी ऑलरेडी तो पण व्हिडिओ शेअर केला, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. वेबसाईट चालू झालेली आहे, मी या ठिकाणी तुम्हाला एवढं सांगते की वेबसाईट चालू झाली आहे. जर तुम्हाला फॉर्मचं स्टेटस पाहायचं असेल तर वेबसाईटवर जाऊन पाहू शकता. वेबसाईटची लिंक सुद्धा मी आता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत. डिस्क्रिप्शन एकदा चेक करत जा, तिथे मी सर्व बऱ्याच लिंक दिलेल्या असतात तुझ्या तुम-, तुम्हाला हव्या आहेत, तुमच्या माहितीसाठी आहेत त्या. आता वेबसाईटचा विषय क्लिअर झाला. आता आला नारी शक्तीचा. तर नारी शक्ती ॲप अजूनही ओपन झालेला नाही, या संदर्भात आपण वारंवार सरकारला विनंती केलेली आहे. त्याचबरोबर मी कालच्या व्हिडिओत सुद्धा आपल्या सरकारला विनंती केलेली आहे, लवकरच आपल्याला नारी शक्ती ॲप स्टेटस पाहण्यासाठी किंवा फॉर्म एडिट करण्यासाठी उपलब्ध करून दिला जाईल. तुमच्या दोन प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत, त्यातलाच जो पंधरा ऑक्टोबरचा जो प्रश्न आहे तोही आपण घेणार आहोत की ज्यांनी पंधरा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आणि बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की त्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले माहीत नाही, रिजेक्ट झाले माहीत नाही, पेंडिंग आहे तेही माहीत नाही, म्हणजे त्यांना काहीच मेसेज आलेला नाही सरकारकडून. तर याविषयी पण बोलणार आहोत. ज्यांचे फॉर्म जर रिजेक्ट झाले असतील, जर तुम्ही पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान फॉर्म भरला असेल अंगणवाडी सेविकांकडे, जर तुमचे फॉर्म रिजेक्ट झाले असतील तर त्या संदर्भातही बोलणार आहोत. आणि तुमचे फॉर्म पंधरा ऑक्टोबरला तुम्ही जे भरले होते आपल्या अंगणवाडी सेविकांकडे, जर तिथे तुमचे फॉर्म अप्रुव्हल आहेत पण अजूनही एक रुपया आला नाही तर तुम्हाला किती पैसे येतील काय, याच्यावरही मी बोलणार आहे. तर हे आपण हा जो मुद्दा आहे थोडा मोठा आहे, आपण हा शेवटी घेऊ. जे छोटे छोटे प्रश्न आहेत त्याचे छोटे छोटे उत्तर आहेत ते मी तुम्हाला अगोदर देत आहे. जसं वेबसाईटचं दिलं, नारी शक्ती ॲपचं दिलं, त्याच्यामध्ये जो दुसरा प्रश्न होता की ताई आता सध्या नवीन फॉर्म आम्हाला भरायचे आहेत. मला बऱ्याच महिलांच्या कमेंट होत्या, आपल्या ग्रुपवर सुद्धा कमेंट होत्या की ताई माझ्या मुलीचा फॉर्म भरायचा आहे, कारण तेव्हा त्या मुलीचं वय बसत नव्हतं जेव्हा आपली ही योजना सुरू होती. म्हणजे नवीन फॉर्म जेव्हा आपण भरत होतो तेव्हा त्या मुलीचं वय नव्हतं, कमी होतं, म्हणजे एकवीस वर्ष आपल्याला सांगितलेले तर एकवीस वर्ष त्या मुलीचं वय बसत नव्हतं म्हणून त्यांनी फॉर्म नाही भरला. तर बऱ्याच अशा महिला पण आहेत आपल्या आणि अशा बऱ्याच मुली सुद्धा आहेत ज्यांचं वय आता एकवीस वर्ष झालेलं आहे पण त्यांना सध्या नवीन फॉर्म भरायचा आहे, पण अजून तरी त्यांच्याकडे कुठलीही सुविधा नाही फॉर्म भरण्यासाठी. तर बरोबर आहे, अजून तरी सरकारकडून अशी कुठलीही अपडेट आलेली नाही की तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता. पण सरकारकडून लवकरच ह्याच्या संदर्भामध्ये काही ना काही आपल्याला मार्गदर्शन मिळेल, कुठली ना कुठली लिंक मिळेल, ते सरकार आपल्याला सांगणारच आहे की तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता. कारण का, जसं तुम्हाला माहिती आहे की आता असं बऱ्याच महिलांचे जे फॉर्म आहेत ते अपात्र होत आहेत किंवा बऱ्याच महिला समोरून येऊन आम्हाला या योजनेचा लाभ नको आहे असं सांगत आहेत. त्यामुळं आता बऱ्याच महिला योजनेच्या बाहेर होणार आहेत. ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्या लाभ घेत होत्या त्या आता बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या योजनेच्या बाहेर येणार आहेत. पण मी या ठिकाणी तुम्हाला नक्की सांगणार आहे की जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा आहे तर तुम्ही भरू शकता, पण आत्ता नाही. जेव्हा ह्याच्यावर अपडेट येईल त्यावर आपण नक्की सांगणार आहोत. पण मला असं वाटतंय हे नवीन फॉर्मचा जो काही विषय आहे त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, टोटली नवीन फॉर्म ज्यांना भरायचे त्यांच्यासाठी. भले तो आपला पाच मिनिटाचा दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल, पण त्यावर मी सविस्तर तुम्हाला माहिती देणार आहे. कारण का नवीन फॉर्म जेव्हा तुम्हाला भरायचा तेव्हा तुमची चूक तिथे त्या ठिकाणी काही व्हायला नको, बरोबर. आतापर्यंत आपल्या ज्या बहिणी आहेत त्या बऱ्याचशा प्रॉब्लेमला त्यांनी फेस केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ही अडचण नको म्हणून मी नवीन फॉर्म भरण्यासाठी वे वेगळाच व्हिडिओ एक शेअर करणार आहे. तो मी व्हिडिओ उद्या शेअर करेल, तेव्हा तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. जर जमलं तर आज करेल किंवा मग उद्या तो आपला व्हिडिओ येईल, पण नक्की तो व्हिडिओ येणार आहे. मी व्हिडिओ बनवून ठेवलाय, फक्त थोडं एडिटिंग वगैरे त्याचं बाकी आहे म्हणून मी अजून शेअर नाही केला. पण नवीन फॉर्म भरायचा आहे कोणाला तर त्यांच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे ज्याच्यामुळे आहे ना तुम्हाला जे मुद्दे होते, जे तुमचे प्रश्न मला आले होते त्याचे मी उत्तरं दिलेली आहेत. आता येऊया आपण आपल्या पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मकडे. तर जर तुम्ही पंधरा ऑक्टोबरला फॉर्म भरला आहे पण जर तुमचा फॉर्म त्या ठिकाणी पेंडिंग आहे, इन रिव्ह्यू आहे, रिजेक्ट आहे, बरोबर, किंवा मग तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, असा मेसेजेस तुम्हाला आला नाही अजूनही, तर आता ह्याच्यामध्ये तर आपण काहीच करू शकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. आणि मी बऱ्याच महिलांना असं सांगितलं होतं की तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे एकदा चौकशी करा आणि त्या काय सांगतायत ते पहा.
पण मला अशी माहिती मिळाली आहे की सध्या अंगणवाडी सेविकांचं असं म्हणणं आहे की ती लिंक ओपन होत नाहीये सध्या, जर तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरला, त्यामुळे तुम्ही तुमच्या फॉर्मचं स्टेटस पाहू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आता आपण काहीच करू शकत नाही, पण लवकरच या संदर्भात सुद्धा सरकारकडून काही ना काही माहिती आपल्याला देण्यात येईल. आपण वाट पाहूया. किंवा तुम्ही तुमच्या ज्या विभागातल्या अंगणवाडी सेविका आहेत ज्यांच्याकडे तुम्ही फॉर्म भरले होते त्यांनाही सांगा की त्यांनी कसं होतं ना, त्या सुद्धा सरकारपर्यंत पोहोचू शकतात लवकरात लवकर. तर त्या त्यांनी जर अपडेट दिली की आमच्याकडे ज्या महिलांनी फॉर्म भरले त्यांच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे हे त्यांना माहितीच नाही, तर नक्कीच त्यांच्याकडनंही ती माहिती जाईल. आपल्याकडनं तर जातीये पण त्यांच्याकडनंही गेली एकदा तर बरं होईल. तर ज्यांनी अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरला त्यांनी एकदा त्यांच्या कानावर घाला की आम्हाला कसलाही मेसेज आला नाही, तर तुम्ही थोडीशी मदत करा. ते काय म्हणतात ते पहा, तसं तुम्ही मला कमेंट करून सांगा, त्याच्याविषयी आपण परत व्हिडिओ बनवूया. आता हा झाला पंधरा ऑक्टोबरला फॉर्म भरला आणि काहीच मेसेज आला नाही. त्याच्यामध्ये दुसरा असा आहे की बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई आमचा फॉर्म जो आहे तो पेंडिंग आहे. आता फॉर्म पेंडिंग असण्याचे बरेचसे कारण आहेत. त्याच्यामध्ये एक कारण असं आहे, तुम्ही जर डॉक्युमेंट्स व्यवस्थित दिले नसतील, एखादा डॉक्युमेंट चुकला असेल, तुमचा एखादा आधारचा नंबर चुकला असेल किंवा मोबाईल नंबर चुकला असेल किंवा मग तुमच्या बँकेचं जे अकाउंट नंबर आहे तो चुकला असेल, काहीही एकही गोष्ट त्या ठिकाणी चुकली असेल किंवा आधारच्या जागी पॅन गेला असेल, पॅनच्या जागी आधार गेला असेल, राशन कार्ड गेला असेल अपडेटच्या वेळेस, तर तही तसंही तुम्हाला प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतो. त्यामुळेही तुमचा फॉर्म हा पेंडिंग असू शकतो. त्याच्यामध्ये आता तर अंगणवाडी सेविकांकडे ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठी आता तरी आपण काही करू शकत नाही, पण जे मी सांगितले अगोदर ते करा. मग त्याच्यामध्ये पाहूया म्हणजे ऑक्टोबरमध्ये अंगणवाडी सेविकांकडे ज्यांनीही फॉर्म भरलेले आहेत त्यांचे फॉर्म जर अप्रुव्हल आहेत आणि अजून एकही रुपया आला नाही, तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला आधीही सांगितलंय, तुम जर फॉर्म अप्रुव्हल आहे तर सरकारकडून तुम्ही या योजनेच्या पात्र आहात असं तुम्हाला तो मेसेज आलेला आहे फॉर्म अप्रुव्हलचा, बरोबर. सरकारकडला विषय पूर्ण क्लिअर झाला. आता ह्याच्यामध्ये दुसरा विषय असा आहे की तुम्ही डीबीटी अकाउंट केलं आहे का, लक्षात आलं का? तुमचं अकाउंट डीबीटी असणं आवश्यक आहे, तुमचं अकाउंट केवायसी आवश्यक आहे, त्यानंतर तुमच्या अकाउंटची तुम्ही आधार सीडिंग करणं खूप आवश्यक आहे. आणि डीबीटी म्हणजे काय, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सरकारकडून तुमच्या अकाउंटमध्ये, त्याला डा-, त्याला डीबीटी असं म्हणतात, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर त्याला डीबीटी म्हणतात. मध्ये असू शकतं की तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, आधार सीडिंग ओके आहे, केवायसी ओके आहे, सर्व काही ओके आहे, तरी एक रुपया आला नाही. मग सरकारकडून सुद्धा आपलं अकाउंट डीबीटी केलं जातं, आधार सीडिंग केलं जातं. मग सरकारकडून समजा उशीर झाला असेल तुमचं अकाउंट डीबीटी व्हायला किंवा आधार सीडिंग व्हायला, त्याच्यामुळेही तुम्हाला अजून एक रुपया आला नसेल, हे पण एक कारण असू शकतं त्याच्यामध्ये. किंवा मग अजून असंही असू शकतं की आता ह्या महिन्यात जो सातवा हप्ता येणार आहे, लक्षात ठेवा, आता जो सातवा हप्ता येणार आहे तो आपल्या सव्वीस जानेवारीच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये तो हप्ता जमा होणार आहे असं सरकारकडून अपडेट आलेली आहे. हे मी आधीही सांगितलंय, आता परत मी तुम्हाला सांगते की सातवा हप्ता जो आहे तो तुम्हाला सव्वीस जानेवारीच्या आत तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. आलं लक्षात? आता आपण ह्या सव्वीस जानेवारीच्या आत जे काही जो काही हप्ता सातवा आपला येणार आहे त्या काळात आपण बघूया की तुमच्या अकाउंटला पैसे येतात का किंवा नाही येत. त्याच्या माध्यमातून आपल्याला समजणार आहे मग तुमचा अकाउंट डीबीटी आहे का, कुठं काय प्रॉब्लेम आला तेव्हा आपल्याला कळणार आहे. पण टेक्स्ट मेसेजवरती लक्ष ठेवा. आणि तसं तर आपण सांगतच असतो, कारण तुम्हाला माहिती आहे की आपला ग्रुप आहे डायरेक्ट ह्या योजनेचा व्हॉट्सअप ग्रुप, त्यामुळं तिथं जेव्हा अकाउंटला पैसे येतात ना तेव्हा लगेच आपल्याला मेसेज आलेले असतात, त्यामुळे काळजी करण्याचं काही आवश्यकता नाही. जसेही पैसे येतील अकाउंटला महिलांच्या लगेच आपल्याला मेसेज येईल आणि आपण लगेच व्हिडिओ शेअर करणार आहोत की पैसे यायला सुरुवात झाली किंवा योजनेचा सातवा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे जानेवारीचा म्हणून. आलं लक्षात? आता ही सगळी प्रोसेस झाली. आता किती पैसे येतील जर तुम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय तर किती तुम्हाला हप्ता येणार आहे? तर बघा, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे चार हप्ते तुम्हाला येणार आहेत. ऑक्टोबरचे दीड हजार रुपये, नोव्हेंबरचे दीड हजार रुपये, डिसेंबरचे दीड हजार रुपये आणि जानेवारीचे दीड हजार रुपये असे चार हप्ते तुम्हाला येणार, म्हणजे एकूण तुम्हाला सहा हजार रुपये येणार आहेत. ज्यांनाही अजून एक रुपया आला नाही, ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला, हे फक्त ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेल्यांसाठी सांगितले. बाकी बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला त्यांनाही सप्टेंबरपासूनच पुढे पैसे येणार आहेत. ज्यांनी ऑगस्ट आणि जु जुलैमध्ये फॉर्म भरला आणि त्यांना मात्र पूर्ण हप्ते येणार आहेत सात. जर तुम्हाला अजून एकही रुपया आला नाही आणि तुम्ही जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय तर नक्की तुम्हाला टोटली सात हप्ते येणार आहेत या जानेवारीमध्ये. अशाही बऱ्याच महिला भगिनी आपल्या आहेत ज्यांनी आपल्याला कमेंट केलेले आहेत की ताई आम्ही ऑक्टोबर आम्ही ऑगस्टमध्ये किंवा आम्ही जुलैमध्ये फॉर्म भरलाय पण आम्हाला एकही रुपया आला नाही. पण आता हे खास करून त्यांच्यासाठी पण सांगतेय, ज्यांचे ज्यांनीही फॉर्म जुलै आणि ऑक्टो जुलै आणि ऑगस्टमध्ये भरलाय त्यांनी सुद्धा जाऊन एकदा आधार सीडिंग ओके आहे का, ऍक्टिव्ह आहे का ते पण चेक करून घ्या. आधार सीडिंग वगैरे सर्व ओके आहे का एकदा चेक करा, आपल्या खात्रीसाठी करा. कारण आता ह्या दोन तीन दिवसामध्ये सरकारकडून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात होईल, मग त्यावेळेस तुमची पळापळ धावपळ नको व्हायला म्हणून मी हे सांगते. आणि नक्कीच तुम्हाला जेव्हाही हप्ता हा येईल, सातवा हप्ता किंवा मग जो काही हप्ता आता येणार आहे किंवा जी काही रक्कम तुमच्या अकाउंटला कमेंट करून सांगा की तुम्हाला पैसे आले म्हणून, कारण का तुम्ही सांगितल्यानंतर मला समजणार आहे ना तुम्हाला आले का नाही. कारण कसं होणार आहे बघा, आपण जेव्हा मागच्या वेळेस सांगितलं होतं सहाव्या हप्त्याच्या टायमाला बऱ्याच महिलांच्या खात्यात पैसे आले नव्हते, पण जसं त्यांनी आपल्या चॅनलवरती कमेंट केल्या ना की त्यांच्या अकाउंटवरती पैसे गेलेले आहेत आणि अशा नव्याण्णव टक्के महिला आहेत ज्यांच्या अकाउंटवर पैसे गेलेले आहेत, बरोबर. तर त्या माध्यमातला आपला हा व्हिडिओ असणार आहे आजचा. पूर्ण तुमच्या सर्व जेवढेही प्रश्न मला आलेले आहेत त्याच्यावर बऱ्याच महिलांचे रिपीट रिपीट तेच प्रश्न होते, म्हणून मी त्यांचे प्रश्न एकत्र करून मी तुम्हाला हे उत्तर दिलेलं आहे. तुमच्या प्रश्नांवरती मला असं वाटतं की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल आणि जर मिळालं असेल तर अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा दाबा. याला एकही रुपया लागत नाही. जसं मी वारंवार सांगते की आपल्या चॅनलवरती जेव्हा मी अनालिटिक्स चेक करते तेव्हा मला असं समजतं की साधारण नव्याण्णव टक्के जे व्ह्युअर्स आहेत आपले जे यूट्यूब चॅनल पाहतात ते नॉन सबस्क्रायबर आहेत. असं का करता तुम्ही? व्हिडिओ पाहताय, माझी माहिती तुम्हाला चांगली वाटते जी मी माहिती देते, मग सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात पैसे लागत नाहीत, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट ही माहिती सांगतेय मी. मग सबस्क्राईब करायला काय अवघड आहे ना? सबस्क्राईब केलात तर अजून चांगलं वाटेल आणि अजून लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचतील आणि आपल्या चॅनलवरती महिला येतील ज्यांच्याही कामाचे आपले व्हिडिओ असतील आणि त्या आपल्यापर्यंत पोहोचतील. चॅनलचा उद्देशच आहे की तुमच्या माध्यमातून आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण तळागाळातल्या सर्व महिलांपर्यंत पोहोचावं आणि त्यांना ज्या काही अडचणी असतील त्यांच्या स्थानिक लेवलला ते आपल्या पद्धतीने आपण जेवढं मला होईल त्या पद्धतीने मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हाच एक उद्देश आपल्या चॅनलचा आहे. तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून तुमच्या याच्यावरती काही प्रश्न असतील, काही तुम्हाला समजलं नसेल, काही अडचण असेल तर नक्की तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अगोदरही दिले गेले आणि आता सुद्धा मी देत आहे. तर परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.